विठ्ठल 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 विठ्ठल.
रामकृष्ण हरी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एक अत्यंत महत्वाची अनाउन्समेंट म्हणजे निवेदन करण्यासाठी, मी घोषणा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. तर मित्रांनो, ते महत्वाची घोषणा काय आहे हे कृपया आपण जाणून घ्या. तर आपण आपली जी संस्था आहे श्री Harikirtan Prabodhini आणि त्याचप्रमाणे आपलं जे गुरुकुल आहे वारकरी कीर्तनविद्या गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने एक आपण नवीन अभ्यासक्रम आपण सुरू करीत आहोत. काय आहे हा अभ्यासक्रम? तर श्री ज्ञानेश्वरी प्रवचनकार प्रशिक्षण अभ्यासक्रम. आणि याच्यामध्ये आपण दोन्ही पर्याय ठेवलेले आहेत. पहिला पर्याय म्हणजे ऑनलाईन आणि दुसरा पर्याय ऑफलाईन. म्हणजे काय आहे बघा की अशी संधी वारंवार येत नाही, तर आपल्या सर्वांसाठी घर बसल्या अभ्यासक्रम करून प्रवचनकार बनण्याची सुवर्ण संधी आज आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर आपल्याला प्रभावी प्रवचनकार व्हायचं आहे आणि मग आपण काय करायचं, तर आपल्या स्थानिक पातळीवरती आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला ज्ञानेश्वरी प्रवचन सप्ताह करायचा आहे. आपल्याला प्रवचनकार व्हायचं असतं, ती विद्या आपल्याला संपादन करायची असते. तर हा जर आपण अभ्यासक्रम केला तर आपण 7 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये, 9 दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण ज्ञानेश्वरीवरती तुमचं प्रवचन तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. यासाठी आपण अत्यंत सुलभ आणि अत्यंत सुगम असा आपण अभ्यासक्रम तयार केलेला आहे. तुम्हाला वाटेल की बाबा अभ्यासक्रम हा केवढा मोठा आहे, तर फार मोठा नाही आहे. केवळ 9 व्याख्यानांच्या माध्यमातून आपण हे प्रशिक्षण देणार आहोत. साधारणतः याची वेळ जी आहे 9 ते 10:30 अशी रात्र आपल्याला ठेवायची आहे. ते ऑनलाईन पद्धतीने असेल तर. ऑफलाईनसाठी तुम्हाला आपल्या संचालकांना संपर्क करून त्यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल. त्यामुळे आपल्याला जर या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल किंवा या अभ्यासक्रमाबद्दलची अधिक माहिती घ्यायची असेल तर आपण संचालक यांना फोन करू शकता. संपर्क क्रमांक काय आहे? 9356835881, 9356835881. तो खाली तुम्हाला दिसेलही. तर अशा रीतीने, आणि मी म्हणजे दीपक जेवणे या अभ्यासक्रमाचा मार्गदर्शक म्हणून मी जबाबदारी सांभाळणार आहे.
आपल्याच तोंडाने आपली काही प्रशंसा करू नये, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की भगवंताच्या दयेने 45 वर्ष असा आपल्याला प्रदीर्घ प्रवचन आणि कीर्तन सेवेचा अनुभव आहे. आणि त्याचबरोबर आपण सलग 12 वर्ष श्री Harikirtan Prabodhini च्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने कीर्तनाचं प्रशिक्षण घेत आहोत. आणि ज्यांना कल्पना आहे त्यांना माहित आहे की श्री क्षेत्र आळंदी येथे आपण 16 पेक्षा अधिक शिबिरं घेतलेली आहेत आणि त्या शिबिरातूनही आपण असे अनेक कीर्तनकार आणि प्रवचनकार घडवलेले आहेत. त्यामुळे या अभ्यासक्रमासाठी आपण काही मर्यादित जागा ठेवलेल्या आहेत, तर आपण सर्वांनी संपर्क साधून त्वरित नोंदणी करावी अशी आपणास विनंती आहे. आता महत्वाची गोष्ट काय आहे बघा, की आपण प्रवचनकार का बनावं आणि कशासाठी बनवावं हे आधी आपण स्पष्ट करून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर प्रवचनकाराने कसा अभ्यास केला पाहिजे हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे. प्रवचनकाराकडे नेमकी कोणती शिदोरी पाहिजे एक चांगला प्रवचनकार होण्यासाठी आणि त्याने कशी तयारी केली पाहिजे प्रवचनाची हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. या संपूर्ण अभ्यासक्रमाच्या आपल्याला PDF स्वरूपात नोट्स मिळणार आहे, कारण हा ऑनलाईन पद्धतीने अभ्यासक्रम आहे. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे काय की आम्ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या उद्देशाने ह्या सगळ्या गोष्टींचं आयोजन करत असतो. काही लोकांना काही गोष्टी लक्षात येत नाही म्हणा आणि ते काही त्याच्यावरती प्रश्नही उपस्थित करतात. तर काही प्रश्न आपण अगोदरच चर्चेला घेऊया. तर प्रश्न क्रमांक 1 म्हणजे शंका क्रमांक 1 अशी आहे, काय हो केवळ 9 व्याख्यानांच्या माध्यमातून हा एवढा मोठा संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथ प्रवचन करण्या इतपत आपल्याला अवगत होऊ शकतो का? याचं उत्तर काय आहे तर नाही. अहो 9 व्याख्यान काय, तुम्ही 9 जन्म अभ्यास केला तरी सुद्धा हा संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथ तुम्हाला अवगत होऊ शकणार नाही, इतका तो सखोल आहे. परंतु की एक प्रवचन मालिकेच्या स्वरूपामध्ये या ग्रंथामध्ये ज्या प्रमुख संकल्पना आलेल्या आहेत किंवा जे प्रमुख विषय प्रत्येक अध्यायानुसार आलेले आहेत, तर ते मांडण्यापुरतं ज्ञान किंवा माहिती ही आपल्या जवळ आपण सहज अवगत करून घेऊ शकतो, संपादन करू शकतो या ऑनलाईन प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून.
त्याच्यामुळे काय होईल तर त्याची अधिक पुढील अभ्यास जर आपल्याला करायचा असेल, गंभीर अध्ययन करायचं असेल तर त्याची एक बैठक तुमची सिद्ध होईल, त्या दृष्टीने तुमची तयारी होईल. म्हणून हा जो अभ्यासक्रम आहे हा अत्यंत प्राथमिक आहे, परंतु तो पायाभूत आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. प्रवचनकार का बनावं? आम्ही सांगतो की जे लोक हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांनी असा विचार केला पाहिजे की मला प्रवचनकार व्हायचं आहे. अहो पण का व्हायचंय? पहिला मुद्दा, देव, देश आणि धर्म यांची सेवा करण्यासाठी आपल्याला प्रवचनकार व्हायचंय. आपल्याला प्रवचनकार व्हायचंय. कशासाठी प्रवचनकार व्हायचंय? तर समाजाचं प्रबोधन करण्यासाठी आपल्याला प्रवचनकार व्हायचंय. आपल्याला प्रवचनकार व्हायचंय, कशासाठी प्रवचनकार व्हायचंय? तर समाजाची जागृती करण्यासाठी प्रवचनकार व्हायचंय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपले जे धर्मबांधव आहेत तर त्यांच्या मानसिकतेमध्ये एक सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी आणि सगळ्यात सरते शेवटी आपले हिंदू धर्म तत्वज्ञान जे आहे ते आपले आपणच समजून घेण्यासाठी आपल्याला प्रवचनकार व्हायचंय. तुम्ही म्हणाल महाराज हे असं कसं? कसं आहे माहितीये का, की नोट्स घेतल्या, त्याचं मार्गदर्शन घेतलं, त्याचं पाठांतर घेतलं तर आपण नक्कीच प्रवचन करू शकू आणि लोक ते प्रवचन ऐकून आनंदित सुद्धा होतील आणि त्यांना पण काहीतरी आपल्याला समजतंय, लक्षात येतंय असं वाटायला लागेल. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा तुमच्याशी 25-30 प्रवचन होतील तेव्हा आपण नक्की लोकांना काय सांगतोय ते थोडं थोडं तुमच्या लक्षात येऊ लागेल. कारण जेव्हा इतक्या वेळा पठण घडेल, इतक्या वेळा निवेदन घडेल, तेव्हा आपण नेमकं काय सांगतोय ना हे तुम्हाला तुमचं लक्षात यायला लागेल. त्याच्यामुळे आपल्याला प्रवचनकार झालं पाहिजे, कारण आपल्याला आपली वैचारिक बैठक ही नीट करायची आहे. मग परत लोक तोच प्रश्न विचारणार, अहो पण हे 9 व्याख्यानाच्या माध्यमातून आम्हाला नाही वाटत कोणी प्रवचनकार होऊ शकेल म्हणून. अशक्य आहे, अशक्यच आहे हो. तुम्ही काय पण सांगता की चला 9 व्याख्यान पूर्ण करा, आमचा कोर्स पूर्ण करा आणि प्रवचनकार व्हा म्हणून. तर मित्रांनो, ते आम्ही पण जाणून आहोत. एक मोठी योजना आहे, ती योजना काय बघा बरं. पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की तुमचा काही पूर्वाभ्यास आहे का? तुम्हाला भजन कीर्तनाची काही ओळख आहे का? प्रवचनाची काही ओळख आहे का? तर तुमची काही पूर्वतयारी असेल, काही तुमचा पूर्व अभ्यास असेल तर त्याने तुम्हाला यामध्ये चांगलं यश लाभेल. पण समजा आपली काहीच पूर्वतयारी नाही आहे, परंतु तरीही आपल्याला जरा थोडीफार माहिती घेतली, टीव्हीवर बघितलं, युट्यूबवर बघितलं आणि आपल्याला वाटलं की बाबा नाही, आपणही प्रवचनकार झालो पाहिजे, तरी सुद्धा आम्ही तुमच्यासाठी एक विशेष योजना केलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय की एकदा तुम्ही संपूर्ण अभ्यासवर्ग केला म्हणजे 9 व्याख्यानं पूर्ण केली, सगळ्या नोट्स घेतल्या, त्याचा अभ्यास सुरू केला. मग तुम्हाला वाटलं की नाही, आपल्याला जरा उजळणीची गरज आहे. मग काय माहित आहे का की तुम्ही पहिल्यांदा जे शुल्क भरलं होतं त्याच्या तुम्ही अर्ध शुल्क म्हणजे 50% शुल्क फक्त भरा आणि पुन्हा तुमची एक उजळणी तुमची करून घ्या. बरोबर आहे. तुम्ही म्हणा महाराज परत उजळणी झाली तरी पण आमच्या ते पूर्णपणे लक्षात नाही आलं, मग काय करायचं? मग अजूनही तोच उपाय आहे, परंतु ह्या वेळेला आपण फी फक्त 25% केलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला दुसऱ्यांदा उजळणी करायची असेल, उजळणी वर्ग करायचा असेल तर फक्त 25% तुम्हाला फी भरावी लागणार आणि परत एकदा वर्ग करून घ्यायचा. अशा रीतीने 3 वेळा तुमचा तो वर्ग झालेला आहे. म्हणजे महाराज तरी आमच्या लक्षात नाही आलं, मग काय? मग काय तर मग मोफत. ज्या व्यक्तीने 2 उजळणी वर्ग केलेला आहे, म्हणजे पहिला मुख्य वर्ग आणि 2 उजळणी वर्ग केलेले आहे, ते आमच्या ज्ञानेश्वरी अभ्यास मंडळाचे कायमस्वरूपी सदस्य झाले. असा आम्ही एक तो गट तयार करणार आहे आणि जेव्हा कधीही हा ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग होईल, प्रशिक्षण वर्ग होईल, तर ते कायमरूपी सदस्य असल्यामुळे त्यांना ती लिंक जाईल आणि त्या लिंकवरून ते वारंवार या वर्गामध्ये येऊ शकतात आणि जोपर्यंत आपल्याला तो विषय नीटपणे लक्षात येत नाही तोपर्यंत त्याचा अभ्यास करू शकतात. तर अशी ही दीर्घ योजना आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल की झाले 9 वेळा 9 व्याख्याने घेतली आणि आपल्याला सोडून दिलं. नाही नाही, आम्ही कोणाला सोडण्यासाठी हे पकडत नाही. कारण काय आहे की समाजाला जोडण्यासाठी धर्म आहे. म्हणून एका चांगल्या उपक्रमामध्ये आपण सामील व्हावं, जोडलं जावं अशी आमची इच्छा आहे. आता जरा आपण अभ्यासक्रमाचं स्वरूप जाणून घेऊया. हा पहिली गोष्ट लक्षात घ्या की हा संक्षिप्त अभ्यासक्रम आहे, की फार एकदम दीर्घ असा अभ्यासक्रम नाही आहे, की मुख्य मुख्य संकल्पना आपल्याला सोप्या आणि सुगम भाषेमध्ये कशा मांडता येतील त्याचं मार्गदर्शन करणारा हा अभ्यासक्रम आहे. तर पहिल्यांदा आपण ती श्रीमद भगवद्गीतेची संपूर्ण ही 18 अध्यायांची नावं काय आहेत आणि त्यांची थोडीशी मध्यवर्ती संकल्पना काय याबद्दल आपण चर्चा करूया. पहिली गोष्ट म्हणजे काय, तर श्रीमद भगवद्गीतेचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग. काय आहे की अर्जुनाच्या मनाला जो मोह ग्रासतो आणि तो तो शोक संविघ्न मानस असा होतो आणि धर्म काय, कर्तव्य काय याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात आणि प्रत्येकाला मानवी जीवनात आलेल्या माणसाला एका मानसिक द्वंद्वाला सामोरं जावं लागतं. तर त्या द्वंद्वाचा सामना अर्जुनच नाही, आपण सगळेजण करत असतो. अशा रीतीने त्याच्या समोर जे धर्मसंकट उभं राहतं त्याची चर्चा करणारा हा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग. दुसरा अध्याय काय आहे तर सांख्य योग. म्हणजे काय आहे की आत्मा अमर आहे हा सिद्धांत. मग कर्म म्हणजे काय आणि सांख्य म्हणजे काय, म्हणजे नक्की ज्ञानयोग म्हणजे काय, याचा तौलनिक विचार या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेला आहे. आणि त्याचा जो निचोड म्हणतात, सारांश काय आहे, तर कर्म करा पण फलाची अपेक्षा करू नका. तिसरा अध्याय कर्मयोग. कर्मयोग म्हणजेच काय, तर कर्माचा मार्ग म्हणजे काय, तर निष्काम कर्मयोग म्हणजे सत्कर्म करायचं परंतु ते कर्म मी करीत आहे असा जो अहंकार असतो त्या अहंकारचा त्याग करून ते कर्म करायचं. आता त्याचं आपण तपशिलात जेव्हा आपण प्रशिक्षण घेऊ तेव्हा सांगणारच आहोत. चौथा अध्याय त्याला काय म्हणतात, तर ज्ञान संन्यास योग किंवा काही ठिकाणी ज्ञान कर्म संन्यास योग असंही म्हणतात. म्हणजे काय की ज्ञान, कर्म आणि त्याग म्हणजे नेमकं काय याचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे भगवंतांनी. पाचवा जो अध्याय आहे तो अध्याय कोणता आहे, तर त्याला काही लोक संन्यास योग म्हणतात, काही लोक कर्म संन्यास योग म्हणतात, तर काही ठिकाणी योग गर्भ योग असंही या पाचव्या अध्यायाला संबोधलं आहे. मग याच्यामध्ये काय आहे, तर तो सर्वसाधारण मनुष्यासाठी म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसासाठी हा योग आहे. काय आहे, तर आपण कसे आहोत, तर आपण गृहस्थाश्रमात आहोत. तरी सुद्धा या गृहस्थाश्रमात आपण आचरण करताना मनाने संन्यास साधला पाहिजे, मनाने संन्यस्त झालो पाहिजे, म्हणजे आपल्याला खरा योग कळेल. याचं दिग्दर्शन, मार्गदर्शन या पाचव्या अध्यायात केलेलं आहे. सहावा अध्याय आत्मसंयम योग किंवा काही ठिकाणी याला ध्यान योग पण म्हटलेलं आहे. मग ते कसं करायचं, तर या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर मन. त्या मनाची एकाग्रता कशी करता येते, ध्यानधारणा कशी करता येते आणि या सर्व माध्यमातून आत्मसंयम कसा साधला जातो याचं दिग्दर्शन या सहाव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. पुढचा जो अध्याय, अध्याय क्रमांक 7, ज्ञान विज्ञान योग. आता तुम्ही म्हणाल की ज्ञान म्हणजे काय आणि विज्ञान म्हणजे काय, तर ते अध्यायात सांगितलेलं आहे. भगवंताचं स्थूल रूप काय आहे, त्याचप्रमाणे भगवंताचं सूक्ष्म रूप काय आहे आणि भक्ती, कर्म आणि ज्ञान याचा परस्पर संबंध कसा लावला जातो याचं संपूर्ण मार्गदर्शन भगवंतांनी अर्जुनाला या अध्यायामध्ये केलेलं आहे. पुढचा अध्याय क्रमांक 8, अक्षर ब्रह्मयोग असं याला म्हणतात. काही ठिकाणी ब्रह्माक्षर निर्देश योग असंही म्हटलेलं आहे. मनुष्य परमगतीला कसा जाऊ शकतो याचं विवेचन या अध्यायामध्ये आहे. म्हणजे काय आहे की अक्षर ब्रह्माची प्राप्ती कशी होऊ शकते हे याच्यात सांगितलेलं आहे.
म्हणजे आपण जर मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण केलं तर आपण भगवंतापर्यंत जातो. सांगायला सोपी गोष्ट आहे, परंतु ते नेमकं कसं, ती नेमकी प्रक्रिया काय आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना मित्रांनो, ते या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. 9वा अध्याय सर्वात महत्वाचा अध्याय, राजविद्या राजगुह्य योग. कारण यामध्ये ज्ञान पण आहे आणि भक्ती सुद्धा आहे. म्हणजे काय आहे की सर्वश्रेष्ठ अशी ही गुपित असलेली गुह्य विद्या आहे. कोणती विद्या आहे? तर ती भक्ती, भक्तीच विद्या आहे. तर भक्तीचा महिमा कसा आहे याचं वर्णन संपूर्ण या ठिकाणी केलेलं आहे. ती भक्ती सगळ्यांना माहिती आहे, पण भक्ती म्हणजे नेमकं काय आणि त्या भक्तीचं महिमान कसं आहे आणि भक्तीच्या योगाने आपण या मनुष्य जन्मामध्ये काय साध्य करू शकतो याचं सर्व मार्गदर्शन त्याच्यामध्ये आहे. अध्याय क्रमांक 10, विभूती योग. आता भगवंतच वेगवेगळ्या रूपाने नटलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, परंतु हे जग विष्णुमय कसं आहे, भगवंताच्या विभूती नेमक्या किती आहेत, कोणत्या आहेत, याचं वर्णन स्वमुखाने या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्या भगवंताच्या रूपाचा एक वैश्विक पद्धतीने विस्तार कसा झालेला आहे ना, ही याची मध्यवर्ती संकल्पना आहे. अध्याय क्रमांक 11, विश्वरूप दर्शन योग. म्हणजे भगवंताचं जे विश्वरूप आहे, भगवंताचं जे विराट रूप आहे की जे आपल्या चर्मचक्षुने आपण पाहू शकत नाही आणि त्याचं मनुष्याला भयचकित करून सोडणारं जे दिव्यत्व आहे, हे दिव्यत्व या भगवंताच्या विराट स्वरूपाची अनुभूती ही तुम्हाला 11व्या अध्यायामध्ये होते. मित्रांनो, अध्याय क्रमांक 12 म्हणजे भक्तियोग. भक्तियोग म्हणजे नेमकं काय, तर 9व्या अध्यायातून भक्तीचं वर्णन आलंय, भक्तीचा महिमा सांगितलेला आहे. परंतु भक्तीचं नेमकं महत्व काय, भक्त म्हणजे काय आणि त्यातही श्रेष्ठ भक्त कोण आहे आणि हा भक्ती मार्ग सर्वसामान्य माणसाला आचरण्यासाठी कसा सुलभ आहे याचं जे वर्णन आहे ना ते मित्रांनो ह्या अध्यायामध्ये केलेलं आहे. अध्याय क्रमांक 13, क्षेत्र क्षेत्रज्ञ विवेक योग. याला कोणी प्रकृती पुरुष विवेक योग असंही म्हणतात. या ठिकाणी फार गहन चर्चा केलेली आहे. म्हणजे काय की क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय. तर क्षेत्र म्हणजे काय तर आपलं शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय तर आत्मा. म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि शरीर याच्यामध्ये काय भेद आहे, आणि प्रकृती आणि पुरुष म्हणजे काय, बरोबर की नाही. आणि ही सर्व तत्व आपण म्हणतो, ती तत्व नेमकी किती आहेत त्या सगळ्याचं वर्णन जे आहे ते या अध्यायामध्ये केलेलं आहे. मित्रांनो, पुढचा अध्याय, अध्याय क्रमांक 14वा, गुणातीत योग किंवा गुणत्रय विभाग योग असं याला म्हणतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की 3 प्रकारचे गुण आहेत, म्हणजे सत्व, रज आणि तम. मग या गुणांचं वर्णन नक्की काय आहे, या गुणांचा अर्थ काय आहे, या गुणांचं कार्य कोणतं आहे आणि या गुणाच्या माध्यमातून या जगामध्ये काय होतं, हे सर्व भगवंतांनी या अध्यायामध्ये समजावून सांगितले. या त्रिगुणांचं विवेचन या अध्यायामध्ये झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा जो अध्याय आहे तो आहे 15वा अध्याय, पुरुषोत्तम योग. जे संसार वृक्ष म्हणजे काय आणि पुरुषोत्तम म्हणजे काय. अश्वत्थ वृक्ष असं म्हणतात या संसाराला. आणि या पुरुषोत्तम योगाची म्हणजे भगवंताची अनुभूती कशी असते, हा संसार वृक्ष कसा उभा राहिलेला आहे, माया म्हणजे काय, ब्रह्ममध्ये म्हणजे काय, या सर्व या गोष्टींचं जे आहे साधारण विवेचन या ठिकाणी 15व्या अध्यायामध्ये केलेलं आहे. 16वा अध्याय अत्यंत महत्वाचा अध्याय कुठला, तर दैवासुर संपत्ती विभाग योग. म्हणजे दैवी संपदा आणि आसुरी संपदा अशा दोन प्रकारची संपदा असते, याचं सविस्तर विवेचन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे काय आहे की दैवी आणि आसुरी गुणांचं संपूर्ण या ठिकाणी विवरण केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याची तुलना केलेली आहे आणि त्याचं फळ काय मिळतं आणि कोण लोक असे असतात याचं संपूर्ण विवेचन आणि चर्चा या अध्यायामध्ये आहे. 16वा अध्याय. आता 17वा अध्याय, त्याला म्हटलेलं आहे की श्रद्धात्रय विभाग योग किंवा श्रद्धादी निरूपण योग असे त्याला म्हटलेलं आहे. म्हणजे काय आहे, सत्व, रज आणि तम अशी जे गुण आहेत ना, त्या गुणानुसार श्रद्धेचे देखील प्रकार असतात. तर हे त्रिगुणात्मक श्रद्धेचं स्वरूप काय आहे याच्यावरती हा 17वा अध्याय अधिक सखोल प्रकाश टाकतो, त्याचं विवेचन आणि मार्गदर्शन घडून आणतो. पुढची गोष्ट कळसाध्याय, अध्याय क्रमांक 18. 18वा अध्याय म्हणजे काय, तर मोक्ष संन्यास योग असं याचं नाव आहे, किंवा याला असं सर्व गीतार्थ संग्रह योग असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे महाराज. म्हणजे काय आहे की जगातील सर्व कर्म, ज्ञान, भक्ती आणि योग याचा संपूर्ण सारांश या ठिकाणी असतो. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, अशा रीतीने जे मंथन झालेलं ते कळसाध्याय आहे. आणि अंतिमतः मनुष्याला मोक्षाची प्राप्ती कशी होते यावर हा अध्याय अंगुली निर्देश करतो आणि त्याचं संपूर्ण विवेचन करतो. अशा रीतीने थोडक्यात या संपूर्ण 18 अध्यायांचं वर्णन आहे.
आणि हेच तुम्हाला 9 व्याख्यानांच्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं जाईल. अत्यंत सुलभ पद्धतीने त्याचं विवरण केलं जाईल आणि तुम्हाला त्या ज्या नोट्स आहेत त्या आपण अतिशय सुलभ पद्धतीने दिल्या जातील. त्याची शुल्क काय असेल प्रशिक्षणाचं किंवा याचा संपूर्ण जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर याचा जो संपर्क क्रमांक आहे तो तुम्हाला या स्क्रीनवर देखील दिसतो आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्याचा संपर्क क्रमांक आहे आणि अन्य आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये जो संपर्क क्रमांक असतो तोच आमचा संपर्क क्रमांक आहे. तुम्ही त्या संपर्क क्रमांकावर संचालकांशी संपर्क साधू शकता. या संपूर्ण तुम्ही या अभ्यासक्रमाची माहिती घेऊ शकता आणि तुम्ही एक यशस्वी प्रवचनकार होऊ शकता. आणि असा प्रवचन सप्ताह, ज्ञानेश्वरी प्रवचन सप्ताह आपल्या ठिकाणी घडवून अनेक लोकांना चांगल्या मार्गाला लावू शकता. आणि आपण भक्ती कशी करावी, भक्तीमध्ये आपली संपूर्ण प्रगती कशी करावी, आपलं उत्थान कसं करावं हे मर्म तुम्ही जाणून घेऊ शकता. एका चांगल्या कामाचा तुम्ही शुभारंभ करू शकता. एवढी मी आपल्याला विनंती करतो, प्रार्थना करतो. या सुवर्ण संधीचा आपण अवश्य लाभ घ्या आणि प्रवचनकार व्हा अशी मी पुन्हा एकदा विनंती करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.